हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण कायम प्रत्येकजण रडत असतो, माझ्याकडे सुख नाही, संपत्ती नाही, पद नाही, पैसा नाही, काहीच नाही. पण खरं सांगू, सुख आणि संपत्ती दोघंही एकाच वेळी आपल्या आयुष्यात येण्यासाठी ना आपलं मन खूप मोठं आणि खंबीर लागत असतं. का माहीत आहे? कारण सुखाने सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठे क्रिएट होतो माहीत आहे? जेव्हा आपल्याकडे पद, प्रतिष्ठा, सुख, संपत्ती सगळं सोबत येतं ना, त्यावेळेस आपल्यामध्ये गर्व खूप खचून खचून भरला जातो. हा सगळ्यात मोठा हार्ट अटॅक आहे आपल्यासाठी. आणि हा असला ना आपल्यासोबत की तिथे सुख आणि संपत्ती कधीही सोबत टिकत नाही. आणि याचं लाईव्ह उदाहरण मी तुम्हाला देणार आहे. बघा, बऱ्याचदा आपण बघतो की जिथे खूप संपत्ती असते, जिथे खूप पैसा असतो ना, त्या घरातली मुलं किंवा त्या घरातली माणसं बऱ्यापैकी वाया जातात, वेगळ्या चुकीच्या मार्गाला लागतात आणि त्यामुळे त्या घराची महालाची झोपडी व्हायला वेळ नाही लागत. आपण बरीच अशी लोकं बघतो की जी आज खूप श्रीमंत होती, पण पुढील 10 वर्षामध्ये ते पूर्ण झिरो झालेली आहेत, अगदी रस्त्याला लागलीत. हे का, कशामुळे, कधी विचार केला या गोष्टींचा? हे फक्त आणि फक्त संस्कारांची गरज असते. कारण जेव्हा सुख आणि संपत्ती आणि प्रतिष्ठा ह्या सगळ्या गोष्टी सोबत येत असतात ना, तेव्हा त्याला बॅलन्सिंग पण आपल्याला करता आलं पाहिजे, त्याला आपल्याला सांभाळता आलं पाहिजे. नाहीतर नुसतं येऊन उपयोग नाही आहे. आणि ते कसं सांभाळता येईल, तर त्यासाठी आपल्यामध्ये संस्कारांची गरज असते, विचारांची गरज असते. आणि ते कसे होतील, त्यासाठी चांगलं ऐकावं लागेल, चांगलं वाचावं लागेल, चांगलं बघावं लागेल, चांगलं बोलावं लागेल. परिणामी आपले विचार चांगले होतील, आपले आचार चांगले होतील, परिणामी आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा आपण तसे विचार, आचार आणि संस्कार देऊ शकतो. आणि याचं लाईव्ह उदाहरण सांगू तुम्हाला. याचं लाईव्ह उदाहरण आहे अंबानी फॅमिली. हो, नीता अंबानी आणि अनिल अंबानी हे दोघंही आपल्या मुलांना इतके चांगले संस्कार देत आहेत आज, म्हणून त्यांच्याकडे एवढं सुख संपत्ती सगळं सोबत टिकून आहे. का माहिती आहे? मी प्रूफशिवाय बोलत नाही. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही अनंत अंबानीची एक इंटरव्ह्यू बघा, कोणतीही एक इंटरव्ह्यू बघा. त्या इंटरव्ह्यूमधून, त्यांच्या बोलण्यामधूनच तुम्हाला कळेल की त्यांच्या आईवडिलांनी त्यांना किती छान संस्कार दिलेत. अगदी छोटंसं एक गोष्ट सांगते. त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की माझ्या आईने मला लहानपणापासून एकच गोष्ट शिकवली आहे की कधीही जेवढं होईल तेवढं दुसऱ्यांना मदत करत राहा, प्राणीमात्रांवर दया करा, ज्या लोकांना गरज आहे गरजवंत लोकांना मदत करत राहा. त्याच्याने तुम्हाला इतके छान ब्लेसिंग्स मिळतील की इतके छान तुम्हाला पुण्य मिळेल आणि त्याच्यापेक्षा मोठं पुण्य दुसरं कोणतंही नाही आहे. हे कुणी शिकवले? नीता अंबानीने आपल्या मुलाला शिकवलं आहे.
काय कमी त्यांच्याकडे? किती गर्व असला पाहिजे त्यांना आपल्या संपत्तीचा, असं लोकांना तुच्छ समजलं पाहिजे. पण त्यांनी माहिती आहे, स्वतः एक प्राणी संग्रहालय तयार केलं आहे आणि त्याच्यामध्ये ते स्वतः त्या सगळ्या प्राण्यांना किंवा जास्तीत जास्त तिथे हत्ती आहेत, त्या हत्तींसाठी ते असं जेवण तयार करतात की जसं काय ते स्वतः खाऊ शकतात असं जेवण आहे त्या हत्तींना. आणि आपण तर आपल्या घरात एखादा कुत्रा जरी आला तरी हाडहाड करत असतो त्याला. दुसरी गोष्ट, त्यांनी त्यांच्या वडिलांबद्दल सांगितलं. त्यांच्या वडिलांनी त्यांना एकच गोष्ट शिकवली. ते म्हणतात, आयुष्यात कधीही कुणाशी कॉम्पिटिशन करू नका. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर दुसऱ्यांचं प्रोडक्ट कसं आहे किंवा दुसरे काय काम करता आहे किंवा दुसऱ्यांपेक्षा मी बेटर कसं करू शकतो यावर लक्ष न देता मी माझं प्रोडक्ट किंवा माझ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी जास्तीत जास्त चांगल्या कशा करू शकतो यावर लक्ष द्या. म्हणजे दुसऱ्यांशी कॉम्पिटिशन करून आपण आयुष्यात पुढे नाही जाऊ शकत. त्यासाठी आपण स्वतःच्या गोष्टींकडे, स्वतःच्या विचारांकडे, स्वतःचे जे टार्गेट आहे त्या टार्गेटकडे फोकस केलं पाहिजे. हे कुणी शिकवलं? हे अनिल अंबानींनी त्यांच्या मुलांना शिकवलं आहे. आणि म्हणून ती फॅमिली आजसुद्धा एवढी पैशावाली असूनसुद्धा संस्कारी म्हणून मानल्या जाते. आणि ते कसं, तर त्या अनंत अंबानीच्या लग्नामध्ये जेवढी ब्राह्मण होती त्या ब्राह्मणांची इंटरव्ह्यू जेव्हा झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की एवढ्या दिवसांचा हा एवढा लग्नाचा प्रोग्राम चालला, एवढा मोठा प्रोग्राम होता, एवढे देशोविदेशातून लोकं आलेली होती, पण दारूचा एक थेंबसुद्धा त्या लग्नामध्ये वापरला गेला नाही. हे संस्कार नाही तर काय आहे अजून? आणि एवढे मोठे लोक असूनसुद्धा त्यांनी भारतात लग्न केलं. त्यांच्याकडे काय पैशांची कमी, ते फॉरेनला कुठेही करू शकले असते, पण भारतात लग्न केलं आणि भारतीय संस्कृतीने लग्न केलं, हे महत्त्वाचं आहे. आणि यातनंच त्यांचे संस्कार दिसून येतात. आणि जर म्हणून आपल्याला पण जर असं श्रीमंत बनायचं असेल तर त्याच्यासाठी आधी आपलं मन श्रीमंत करावं लागेल, तेव्हा आपण हे सगळं सुख संपत्ती पद प्रतिष्ठा सगळं सोबत पचवू शकतो. नाहीतर गर्वाने कधी नाहीसे होऊन जाऊ, कळणारसुद्धा नाही, कारण गर्वाचं घर कधीही रिकामं असतं. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.